नमस्कार. <clears throat> एक 4 दिवसापूर्वी मी अपार IDच्या संदर्भात व्हिडिओ पोस्ट केला होता, ज्यामध्ये Appar ID जर तुम्ही भरून दिला तर तुमच्या मुलाला कुठली लस द्यायची, त्याची कोणती तपासणी करायची, काय जे काही करायचं असेल त्यासाठी परत तुमची संमतीपत्र घेण्याची गरज भासणार नाही. आणि हा जो एजेंडा आहे हा न्यू वर्ल्ड ऑर्डरचा एजेंडा आहे, लोकसंख्या कमी करण्याचा एजेंडा आहे. तर त्या अनुषंगाने सरकार वेगवेगळ्या क्लुप्त्या करून हे तुम्हाला त्यांनी निर्माण केलेल्या लसी देण्यासाठी बाध्य करते. त्या लसीचे दुष्परिणाम होणार आहेत लोकसंख्येवर, प्रजनन क्षमतेवर. आता जसं आपण बघितलं होतं की कोरोनाच्या नावाखाली कोरोना आणला, तुम्हाला घाबरवलं, मग तुम्हाला लसी दिल्या आणि त्या लसीचे दुष्परिणाम म्हणून आता धडाधड हार्ट अटॅक येत आहेत, ब्रेन हॅमरेज होतो आहे, पॅरालिसिस होतं आहे, कॅन्सर होतो आहे, अब तुमचं ब्लड शुगर वाढते, अशा प्रकारे. आणि मग जे काय की तुमचा अल्पावधीत मृत्यू व्हावा आणि हे जग रिकामं व्हावं, अशा अनुषंगाने हा बिल गेट्स अमेरिकेचा एजेंडा आहे, जो भारतासारख्या गरीब आणि मागासलेल्या देशावर लादला जातो आहे, जेणेकरून इथली लोकसंख्या कमी करता यावी. एनिवे, तर तुम्ही काही लोकांना प्रश्न पडले होते की Appar ID आता आम्ही भरून दिला, तुम्ही व्हिडिओ बनवायला किंवा हा व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचायला उशीर झाला, आता काय करायचं? तर एकच करायचं, तुमचा पाल्य ज्या शाळेत शिकत असेल तिथे मुख्याध्यापक असतील, प्राचार्य असतील, त्यांना तुम्ही एक परत अर्ज द्यायचा आणि त्यांना सांगायचं की मी जे संमतीपत्र दिलं होतं ते रद्द समजण्यात यावं आणि त्याची कॉपी मला परत देण्यात यावी, अशा प्रकारचा एक अर्ज करा. त्या अर्जावर OC घ्या आणि त्यांना सांगा की आम्हाला तो अर्ज परत करा, आम्हाला अशा प्रकारचं संमतीपत्र द्यायचं नाही आहे आणि हे कंपल्सरी नाही आहे. त्यांना एक टार्गेट दिलं आहे, जसं मागे कोरोनाच्या वेळेस लस देण्यासाठी कलेक्टरला टार्गेट दिलं होतं, तसं टार्गेट दिलं आहे की तुमचे पगार नाही होणार, तुम्ही हे सगळं भरून घ्या लोकांकडून. तर ते तुम्हाला म्हणतील ते कंपल्सरी आहे, असं आहे, तसं आहे, ते असं करता येणार नाही, नाही तर मग तुमच्या पाल्याचं नाव काढू, तर ते यातलं काहीच करू शकत नाही. त्यांना सांगायचं एक तर तुम्ही लेखी द्या की हे कंपल्सरी आहे, आम्ही कोर्टात जाऊ आणि त्यानंतर कोर्टाने जर म्हटलं की हो कंपल्सरी आहे द्या, तर आम्ही नक्की देऊ. त्यानंतर ते तुम्हाला काहीच म्हणणार नाही, तुमच्या मुलाला पाल्याला शाळेतून ते काढू शकत नाही किंवा त्याच्यावर एक्झाममध्ये कुठेही वचपा काढू शकत नाही. तर तुम्हाला अधिकार आहे ते परत घेण्याचा आणि शिक्षण मंत्रालयाने क्लिअर केलं की ते कंपल्सरी नाही आहे. त्यामुळे हा अपार IDसाठी जे काय त्यांनी नवीन फॉर्म्युला काढला आहे की त्यात तुम्ही डिजिलॉकर असेल, त्यात तुमच्या मुलाचे सर्टिफिकेट ठेवले जातील वगैरे वगैरे, काही गरज नाही आहे. 4 सर्टिफिकेट आयुष्यात असतात, ते आपल्या आपल्याला सांभाळता येतात. त्यासाठी यांच्या ह्या षडयंत्रामध्ये अडकू नका. अशा प्रकारे जो भरून दिलेला फॉर्म आहे तो रद्द करा आणि निश्चिंत राहा. ठीक आहे.